मोदी सरकारच्या प्रयत्नाने मागास घटकांच्या उन्नतीसाठी सर्वोच्च न्यायालयानं एक ऐतिहासिक निर्णय सुनावलाय. सर्वोच्च न्यायालयाचा सात न्यायमूर्तींच्या खंडपीठानं सहा एक अशा बहुमतानं अनुसूचित जाती आणि जमातीमधील आरक्षित कोट्यातील आरक्षणास मंजुरी दिली आहे. अनुसूचित जाती आणि जातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. त्यामुळे यामधील मूळ आणि गरजूंना अधिक फायदा मिळेल असं कोर्टानं स्पष्ट केलंय. आरक्षण हे मागास घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठीची उपाययोजना आहे. मागास घटकांना प्रतिनिधित्व देऊन समाजात त्यांचा स्तर उंचवण्यासाठी संविधानाने दिलेलं एक अमूल्य कवच आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये अनेक उपजाती आहेत. उपवर्गीकरणानंतर एस सी आणि एस टी वर्गातील अधिक मागास जातींना याचा फायदा होईल. अर्थात राज्यांना यासाठी मागासांची आकडेवारी एकत्र करावी लागेल. त्यामुळे उपवर्गीकरणाचे औचित्य साध्य होईल असंही कोर्टाने स्पष्ट केलंय. गेली दहा वर्षे मोदीजींच्या नेतृत्वाखाली अनुसूचित जाती आणि जमातीतील घटकांना न्याय मिळतोय, कारण हे आपलं सरकार आहे.